अरे बंद झालो की चालू, काही कळतच नाही. हो बघ इलो टाकू टाकू तुका इलो वाटता होय ना?
हॅलो. हा, अरे बाबलो, हा यो बा आताचा फोन घेऊन लाव आता. हम्म.
इधर तोंड पण नाही दिसत आहे. उचल. अरे देख मरणाचा
काय असो जरा प्रकाशात धर प्रकाशात.
मेला मेला उन्हात होय उन्हात.
सूर्य डोक्यावर हा.
बघ थोबाड तुझा दिसत नाही, माझा दिसत.
हा, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
काम नाही एका रुपयाचा.
होय होय, तुझा तुझा चेहरा कॅमेऱ्यात दिसतच नाहीये. <laughs>
कसा रे?
कसा म्हणजे उन्हात आहो आम्ही. काय म्हणतोस?
कोण कोण खय हाच काय पण खय हाच काय?
भात कापता या बघ, या बघ,
अरे दिवाळी या दिवाळी.
हे देख.
अरे पण आज दिवाळी या. मग फराळ बिराळ केलास की नाही?
मग अरे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होय होय, पण फराळ बिराळ केलास?
फराळ बिराळ झालो करून खाऊन बिऊन आम्ही सगळी कामं सकाळी सहा वाजता ओके करून भात कामाक लागला हो.
कामाक लागलास?
घरात काय बसान राहणार.
ह्या मग झाड कशाक दाखवतोस या?
अरे तुका झाड दिसता? हा हा
कोण कोण आज?
सगळी आव.
कॅमेरा चालू हा?
होय बोल.
हा, मग Colours of Konkanच्या पण सर्व परिवाराला आमच्या संपूर्ण टीम कडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या खूप खूप शुभेच्छा.
हा,
दोन वांढरा बसली होत फणसाखाली.
पण झाला काय हा?
या बघ.
पण गडबड झाली काय हा?
बिये मोपत लावलं कपाळाक.
काय रे? हा, मग दिवाळी वाट वाटाक होई बाबा.
हम्म.
पण गडबड काय झाली ती माका सांग पहिली.
कसली?
अरे व्हिडिओ चलत नाहीत कसे?
अरे पुणग्याचो आक्रोश तो.
<laughs>
आली त्याच्यावर सगळी लाल झाली होत पुणग्यार.
हा,
हम्म. पुण पुणग्यावर लिंबू फिरवला ना कोणीतरी, त्यामुळे आमच्या व्हिडिओवर लिंबू फिरला.
काय रे, असं झाला?
हा
मग काका काकांका सांग जरा गाराना बिराना घालू.
कार्टा काढू गई आता. कार्टा आता काढतलंय कॅमेऱ्यावर आधी चार पाच.
अरे काके, <laughs>
<laughs> लोका लिंबू काढतात, आपण कार्टा काढूया.
ए हा काय तर काढ लवकर, पण चला नाही व्हिडिओ पहिल्यासारखे काय चलतच नाहीत बाबा. एवढा सगळे वेळ घालून.
काय नाही रे, कोणाक दयाचीच नाही बंगली.
ता पुणगे सांगता माझ्या पाय माझ्या पायात अगत पाया पडल्याशिवाय म्हणता व्हिडिओ चालणार नाहीत म्हणता.
दयाचं सोड काय
ताबा तकडे कोणाक सांगता.
पण त्याला रिटायरमेंट घेतलं ना ना
त्या काय करून टाकलं, पुष्पाक घेतलंय आता सगळे.
मग त्याची पेन्शन पेन्शनवर आहे सध्या आता.
हम्म, साडे दोन रुपये त्याका पगार हा आता सो. सगळी हाव ही का
सकाळी सकाळी सहा वाजता फोन केला जरी मी दोन वाजता घराकडे येईल, तीन वाजता झोपलोय मी.
बाबा. सहा वाजता उठणं कसा लावायचा म्हणून त्या विचारूसाठी फोन केला.
लागला. अय्यो.
का?
विनू, तुझं कनेक्शन लूज आहे.
हा बाबा हा बोल, आला आला.
ए कनेक्शन लूज आहे तुझा बाबा.
अरे याच्यावर
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
तुम्हाला पण सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
शुभेच्छुक
शुभेच्छुक I am Mukesh Ghadi, Colours of Konkan तर्फे
शुभेच्छुक Colours of Konkan.
आया मुकेश गाडी.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छुकची आंघोळ झाली की नाही पण?
बाबा
अभ्यंग स्नान झालंय की नाही?
आमची पहिली आगो
अभ्यंग स्नान त्याला घातलंय, झालं नाही. अभ्यंग स्नान त्याला घातलंय.
हा, घातलंय की नाही?
घालून झाला. हम्म.
बाकी काय आहे? दाखव काय मंडळी, दाखव बाकी कोण कोण आधी.
ह्या तुझा माणूस इला, ह्या बघ अभ्यासावाला मारा भारी स्टुडंट आणि ह्यो दुसरो स्टुडंट.
अरे ह्या पण इला काय. अरे माझा स्टुडंट स्टुडंट ह्यो माझ ह्यो माझा हुशार विद्यार्थी आहे. खय दाखवतो
ए इबा मामी बोलता ए काळ्या काळ्या. आणि ही बघ अकडे
काय रे, आजच्या दिवशी त्याला असं बोलतो.
अकडे पूनम मॅडम, सगळे मॅडम. तुम्ही दिसत नाही पण को पुणग्या उडगी
काय उड- पुणग्या उडकी ए पुणग्या उडकी कशाक मारता, उडकी कशाक मारता आता?
अंगार बेंडकी चढली.
बेंडकी चढली.
अरे ते ते सकाळी सहा वाजताच गेलेत बघ.
बघ बाबा सकाळी सहा वाजता वर्षा घरी आहे, जेवण करते.
वर्षा काय
त्या पुस ह्या बघ ह्या बघ ह्या बघ मोठ्या
हा.
ऑस्कर आहे ना कुठं विनू तिथे?
डोळ्यावाला, ह्या बघ
अरे
अरे या
हात दाखव तू दिसत.
दिवाळीच्या शुभेच्छा पुष्पा.
काय बरी आहे?
शुभेच्छा सांगता, बरी आहेस काय म्हणतो.
दिवाळी आहे, तू कशी आहे?
हा.
त्याका नाही मनाक सुधरत नाही शुभेच्छा मनाचा की काय म्हणायचं.
हो ना आता.
कोणाचं नेटवर्क खराब आहे काय कळतच नाही.
भावना आम्ही.
ह्या हिला म्हण घ्या, ह्या बघ ह्या बघ हो
ऑस्करला दाखव, ऑस्करला दाखव.
हे नेटवर्कचा काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे, चला ठेवा, बाय बाय.
ए विनू, ऑस्करला दाखव पहिला.
दिवाळीच्या शुभेच्छा.
काळ्या म्हण.
हे काळ्या,
<laughs>
ऑस्करला दाखव.
नेटवर्क नाही, नेटवर्क नेटवर्क नाही
अरे ह्या बघ तुका काय म्हणता, अरे ह्या बघ काय म्हणता.
हे काळ्या,
नेटवर्क का नाही वायफाय?
हिला.
हे बघ, हे बघ पुष्पा.
हे काळ्या.
गुड
<laughs> दिसलो.
ए दिसलो काय रे ऑस्कर?
गमलो गमलो.
यो बघ.
गुड.
त्याचा असा काय झाला,
कसा बसलाय बघ.
अरे ऑस्कर दिसता.
असा काय
दिसता.
दिसतो दिसतो.
ऑस्कर पण.
ए येता कधी?
अरे तिकीट कधी काढतास?
कसली तिकीट? ती तिकिटीचा कॉन्ट्रॅक्ट तिच्याकडे दिलेला, माझ्याकडे नसता तिकिटीचा कॉन्ट्रॅक्ट.
काय बाबा.
अरे त्याला मी सांगितलं तू ऐन टायमाला सांगणार तर कसं मिळणार?
अरे एका सांगितलेलं आहे महिनोभर आधी, चांगल्या नाही तर सोडून दे विषय.
हम्म.
माझ्या लक्षातच नसतं बाबा.
बघलं
तुला मी सांगितलं.
तुमच्या हय, माझं तुमच्याकडे लक्ष. ऑस्कर ताई फराळात जाता, फराळ खाता दिवाळीचं.
मनार गाडीत मग का मागच्या वेळी माहिती आहे ना जेलीचो डबो खाल्यान तो.
दाखव
काय रे
दाखव ना त्याला, दाखव.
हो हय फ- हो हय फराळ ठेवलेलो हा. फराळ बघ.
होय होय, दिसतंय.
हा आणि हो बघ ऑस्कर हय डायरेक्ट उडी.
गुड्डू, ए गुड्डू.
बघ लक्षात द्यायचो फराळावर. ए फराळ खाऊ के, ए फराळ खाऊ के.
होय होय खाऊया, होय होय खावा खावा.
मजा करा, खावा खावा.
हा
आम्ही भाताचे पाव खाता हे बघ हय बसान.
येताना आण मग भाताचे पाव, भात काढत असतो.
होय होय.
मी काय बोलतोय ते हे भात रवान दे, येताना मेन आधी मेमरी कार्ड आण. उरली सुरलेली सगळी लोकांचाही वाट बघतात व्हिडिओची, कधी नाही ते कधी कधीचे व्हिडिओ जातात.
काहीतरी मेल्यानं अजून चतुर्थी तुमची संपली नाही आहे की काय? हा चतुर्थी संपली नाही की काय त्या आधी मला सांग.
म्हणून येताना जेवढी काय
लोकांची दिवाळी दिवाळी संपत आली तरी तुमची चतुर्थी संपतच नाही.
दि- दिवाळी गेली.
दिव दिवाळी आमची दत्त जयंतीक जाणार आहे होय ना, डिसेंबर मध्ये.
अरे बाबा व्हिडिओच तेवढे होते, व्हिडिओच तेवढे होते. आता येतच ना बोलतो कार्डा घेऊन
विमानाची तिकीट काढवायच जरा पटकन इलस.
ये, लवकर ये. विमानाचे काढू?
हम्म चालत.
अरे विमानापेक्षा त्या दुसऱ्या त्या ट्रेनच्या डब्यात नाही, विस्टाडोम विस्टाडोम विमानापेक्षा तो भारी आहे.
अरे खय अरे मी पहिल्यांदा ट्रेनमधनं अजून इल्लय नाही म्हणून माका येवचा होता.
हा मग नाही नशिबात नाही तिकीट.
मग भंगलास हे तिकीटच काढत नाही.
अरे तात्काळ मध्ये काढूया.
हाय सर तात्काळ काढ लागली नाही तर
मग मग राहू गावात राहू दे, मी येतोय मग चार दिवसांत तसं पण.
बायको काढीत मारा ना माझा. मग कालच मम्मी माझा केलंय दिवाळीला मुंबईला जायचंय आम्हाला. तुला काय सांगायला रे, मुंबईची दिवाळी बघायची आमका.
हम्म मग यासाठी आधीपासून तू इल दुसऱ्या दिवशी जावता मुंबईत, तर आदल्या दिवशी तिकीट काढून निघालं, कशी
माझं
हा.
मिळणार तिकीट?
ड्रोन पाठव ना, ड्रोनवर बसताय नाही येत, ड्रोन पाठव.
पण एकटो देशी बायकोचा काय
अरे तिका परत माझा
बायकोसाठी परत.
हे माका बस
ते ते बायको पाट ए बायको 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 कांदे बटाटे घे.
हा, बरोबर.
पाठीवर
मग चल ये लवकर, मेन कार्डा घेऊन ये पटापट.
बघते गो उद्या बघ काय ते परवाची सकाळची तरी बघ.
हम्म. आणि हे ये येताना जरा गांगेश्वराक नारळ बिरळ ठेवून ये.
चेक करते.
हम्म
होय होय.
ताच करूचा लागणार आता वाटतं.
सांग ते व्हिडिओ चलत नाहीत काय तर बघ, काय तर बघ बाबा लवकर, नाहीतर नाही.
अजूनपर्यंत ठेवलेला नाही, आता ठेवूच लागतलं वाटतं. होय ना?
हा आता हा, आता पर आता ठेव, कारण ठेवलं नाही तो.
<laughs>
हा लोकांसाठी ठेवतात नारळ, आपल्यासाठी पण ठेवा काहीतरी नारळ.
होय तर ताच ना.
का काकां काकांका सांग मेन.
हम्म
कळला? निरोप सांग. विनून निरोप दिला ना, लोकांसाठी नारळ येतात, आपल्यासाठी ठेवा नारळ Colours of Konkan साठी.
होय होय. अजूनपर्यंत ठेवलो नाही, आता ठेवूच लागता वाटतं.
चल.
चल चला, बाय बाय. हे बघ तिकीट लवकर.
हा हा चल, bye bye.
Tata.
Bye bye. हा
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाच्या, आई पप्पांचा.
अशी वाळी गाई.
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असा नाही गो.
हो.
आणि तुमची दिवाळी सुखाची व समृद्धीची व ऐश्वर्याची जावो, होय ना?
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? हा बघा फुलभाज्या कसे लावता.
हा कर कळली कळली कळली.
गेली
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाच्या, आई पप्पांचा.
म्हशी वाळी गाई मोठे
तुम्हा
काय उपयोग नाय झालो.
परत
पुन्हा पुन्हा लवकर लवकर.
ए थांबा, लवकर लवकर नाही, दोन मिनिट चालूच असं नाही मग चालूच आहे.
तुका असा नाही चालूच
आम्ही काय म्हटले बंद करा करा.
झोपले.
संपले काय
चारच होते त्याच्या.
मग बॉक्स आणलाय.
काय ह्याने इरड काढल्यान चालू करू आणि चालू करत.
थांब दे उद्या.
काय तू ह्या म्हणजे खुळचाटा. दी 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 पेटव.
अरे मी दा.
किती वेळ पेटवत?
अरे पेटत नाही.
पेटत नाही, फडतूस ते कोणाचे ते आणलास ते शेळलेले आणलास. खयसून आणले?
पण पेटतच नाही.
फुसको फुसको माल आणलाय नाही नाही खयसून तो दिवाळीचो फुसको नाही तर का.
असू दे, असू दे, असू दे. <laughs>